BHEEMA KOREGAON शौर्य दिनाचा उत्साह सध्या सगळीकडे पाहायला मिळतोय. आपण बघतोय विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने भीम अनुयायी दाखल झालेले आहेत. गर्दी पाहायला मिळते. माझ्याबरोबर काही भीम अनुयायी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की ते कुठून आलेत, किती वर्षांपासून इथे येत आहेत. ताई, कुठून आलात?
आम्ही ठाण्याहून आलो.
ठाण्याहून आलात. किती वर्षांपासून येत आहेत?
मी 6 वर्ष झाली येते.
6 वर्ष झाले.
हा.
कसं वाटतंय, किती जण आलात तुम्ही?
हा, आम्ही आलो तुम्ही पण हा बस भरून आलो.
आम्ही पूर्ण बस भरून आली मनोरमा नगरवरनं आणि खूप बरं वाटते आम्हाला इथं आलं तर आम्हाला एकदम प्रसन्न वाटते. दुसरी गोष्ट, सुविधा पण खूप छान आहेत. फक्त एवढं झालं की आम्हाला बसनं ना खूप लांब उतरवलं.
चालत खूप जास्त यावं लागतं.
हा, पार्किंग लांब लांब केली तर ते खूप त्रास झाला आम्हाला इथपर्यंत येस्तोवर. पण आम्ही इथं आल्यावर आम्हाला एकदम प्रसन्न वाटते, खूप छान वाटते, बरं वाटते आणि यावं असं वाटते.
का इथे यावंसं वाटतं इतकं पण?
का जो आहे तो जे लढलेले आहेत 500 महार जे म्हणतात ना, ते लढलेले जे आहेत ना, तर त्यांच्यासाठी आम्हाला इथे यावं वाटतं.
आजी, किती वर्ष येत आहे तुम्ही?
आणि 5-6 वर्ष झाले आलो तर.
5-6 वर्ष झाले. कसं वाटतं इथे येऊन? चालावं खूप लागतं,
एकदम शांत चालावं लागतंय, पाय दुखते तर लय यायला इथं समाधानी वाटते,
किती चाललं तरी समाधानी वाटतं.
समाधानी वाटते आम्हाला, लय चांगलं वाटते इकडं आलं. दरवर्षी यावंच वाटतंय. पण दुरून येतात म्हणून ह्याला म्हणणे देत आहे. <laughs>
दुरून येत आहे तुम्ही, पण इथे काय यावंसं वाटतं इतकं?
यावंच वाटतंय. आपलं हे बाबांना करूनच ठेवलंय तसलं. हा, यावाच रे.
काय काय केलंय बाबासाहेबांनी?
आ बाबासाहेबांना लिखाय तर येत नाही मला, पढाय बी येत नाही. आ मी सांगते मराठीतून कणकण सगळं आवडतंय आम्हाला. जेवढं लिहिलेलं आहे तेवढं समजत आहे बी, आवडतंय बी.
म्हणजे लिहिता वाचता येत नाही पण बाबासाहेब समजतात.
हा
बाबासाहेब सगळे समजतात.
हा
म्हणजे बाबासाहेब यायचे म्हणून तुम्ही इथे येता सगळे.
हा, बाबासाहेबांना केलंय म्हणून येतात आम्ही इकडं.
नक्कीच आपण बघतोय की खूप जास्त उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. काका, तुम्ही कधीपासून येताय?
हम 15 से 20 वर्ष से आ रहा हूँ यहाँ। जब हम लोग पहले आते थे डायरेक्ट वहाँ गाड़ी खड़ा करते थे। अभी हम हर साल बस लाता हूँ, दो हर साल, और ये सबको मैं लेकर के आता हूँ। कम से कम थाना से 2 बस हमारी आती है और जो कार आती है वो छोड़ करके हम यहाँ पे आते हैं तो हमें गर्व लगता है। हम अपनी सूरवीरों को सुनता हूँ, बाबा साहब के विचारों को समझता हूँ और ये जो जितनी जनता को देखता हूँ, हमारा एक्सीडेंट हो गया है फिर भी मैं लंगड़ते लंगड़ते यहाँ पे आया हूँ। हम यही चाहते हैं कि हमारे जो भाई हैं, हमारे जो दोस्त हैं, हमारे जो साथी हैं, यहाँ पे आने के बाद में अपने को ताकत मिलती है। आप देखते होंगे किसी औरत को, किसी आदमी को चलने को भी नहीं है, मगर उसके अंदर इतना हिम्मत है कि वहाँ ये आता है। और हम लोग रात को 2 बजे से चले हैं और यहाँ आए। अभी चाकन रोड हमारा बस खड़ी है, हम चाकन रोड जा कर के सबको वहाँ से खाना खिलाएंगे, फिर जाएंगे। हम खाना वहाँ से लेकर के आते हैं। और अभी धीरे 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 हमारी पार्किंग का जो दूरियां हैं वो बहुत दूर होते जा रही है। पहले हम 4 व्हीलर से आते थे, डायरेक्ट यहाँ आते थे।
तब पब्लिक कम थी, अभी पब्लिक बहुत ज्यादा बढ़ गई है.
हाँ,
तब कैसा था जब आप पहले आते थे?
जब हम आते थे नहीं, हम लोग गिने चुने आते थे और कम से कम 1000-2000 ही रहते थे।
इतने लोग होते थे तब?
डायरेक्ट वहाँ उतरते थे, दर्शन करते थे और सलामी देते थे और फिर अपना गाड़ी पकड़ते थे, चले जाते थे।
लेकिन अभी ये पार्किंग का इशू हुआ है लोग ज्यादा होने की वजह से, लेकिन लोग ज्यादा हो गए इसकी खुशी तो है आपको?
इसके लिए हमको बहुत खुशी है। और सरकार को भी मैं बताता हूँ कि सरकार भी अच्छा कानून दिया है, ठीक है, गर्दी नहीं होना चाहिए, लोगों में भगदड़ नहीं मचना चाहिए। और हमारे पुलिस प्रशासन जो है एकदम टाइट है, रास्ता से जाने को बोलता है, रास्ते से आने की, किसी को कोई तकलीफ नहीं दे रहा। इसलिए हम धन्यवाद करता हूँ पुलिस प्रशासन को और यहाँ के शासन को, यहाँ के सरकार को, और आप सबके माध्यम से सभी भाइयों को आज 1 जनवरी 1925 का, अरे 2025 का सबको अभिवादन देता हूँ, सबका हार्दिक अभिनंदन करता हूँ और अपने सूर्य वीरों को सलाम करता हूँ, आपको धन्यवाद देता हूँ। जय भीम।
आपण बघतोय या ठिकाणी खूप उत्साह पाहायला मिळतोय सगळ्याच भीम अनुयायांमध्ये. तुम्ही कुठून आलात दादा?
बुलढाणा जिल्हा, तालुका सिंदखेडा, जिल्हा गाव दुसरबीड.
किती वर्षांपासून इथे येत आहे?
माझं 11 वर्ष झाले तिथे.
कसं वाटतं इथे येऊन?
या ठिकाणी येतो अभिवादन करण्यासाठी, म्हणजे महाराष्ट्रातून म्हणण्यापेक्षा देशभरातून लोक या ठिकाणी येतात आणि देशभरातून आल्यापेक्षा ही जनता ज्यावेळेस जसं जसं वर्ष वाढत जाते तसं तसं प्रत्येक वर्षाला 5 ते 10 लाख लोक वाढत जातात. मी जेव्हा 2011पासून येतो तेव्हा 1 लाख लोक, 1 ते 2 लाख असतील जास्तीत जास्त. आता ही संख्या जास्तीत जास्त 10 ते 12 लाखापर्यंत पोहोचत आहे. आणि असं माझं प्रत्येक भीम सैनिकांना एक काय म्हणता येईल ना, एक रिक्वेस्ट आहे, प्रत्येकाने एक विनंती आहे की जसं जसं वर्ष वाढत जाईल प्रत्येकाने 1 लाखाच्या संख्येने वाढत आलं पाहिजे. असं 2050 पर्यंत 1 कोटी जनतेने या ठिकाणी आलं पाहिजे, असं प्रत्येक भीमानुयायांना मी आवाहन करतो आणि एक विनंती करतो की प्रत्येक आपला जो भीम सैनिक आहे इथे आल्याच्या नंतर प्रत्येकाचं रक्तही उसळतंय, इथं आल्यानंतर प्रत्येकाचं रक्त उसळलं पाहिजे आणि ही ताकद आपण आपल्या गाव खेड्यापर्यंत शहरापर्यंत दाखवली पाहिजे की आम्ही कट्टर आम्ही भीमाचे सैनिक आहोत. प्रत्येक भीम सैनिकांनी आपली जी शक्ती आहे या ठिकाणी ती दाखवली पाहिजे. देशभरातून नाही, विदेशातून सुद्धा फॉलोअर बाबासाहेबांचे या ठिकाणी येतात.
अशी संख्या ही दरवर्षी वाढत गेली पाहिजे. अशी प्रत्येक भीम अनुयायांना माझी विनंती आहे की या ठिकाणी 1 कोटी रुपये, 1 कोटी लोक या ठिकाणी आले पाहिजे अभिवादन करण्यासाठी, अशी प्रत्येक भीम विनंती करतो मी.
तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल इतकं काही बोलताय, तुम्हाला त्यांचे कुठले विचार आहेत ज्या विचारांनी प्रेरित होऊन तुम्ही इथे येताय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो करताय?
बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धांना फॉलो केलेला आहे. त्याचप्रमाणे जो समाज आहे आंबेडकरी समाज, हा अदरसुद्धा जे आहे, हे हिंदू लोक आहेत त्यामध्ये पण बराच प्रमाणात वर्ग आहे की तो बाबासाहेबांना फॉलो करतो. पण आपला समाज जो आहे हा बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन काय म्हणता येईल आपल्याला त्याला की प्रत्येक विचारधारेवर चालतो गौतम बुद्धाच्या. त्याचप्रमाणे इथून पुढेही सुद्धा येणारी पिढी आहे आपली, त्या पिढीने सुद्धा तोच अनुकरण केलं पाहिजे. तेच अनुकरण केल्याशिवाय समाजाची प्रगती होणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी हे सगळे जे भीम अनुयायी आहेत ते खूप उत्साहात खूप दुरून आलेले पाहायला मिळतात. म्हणजे अगदीच महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा अनेक अनुयायी आहेत, महाराष्ट्रातले अनेक अनुयायी आहेत आणि याच सगळ्या भीम अनुयायांच्या उत्साहामध्ये आज खूप मोठी प्रेरणा घेऊन, ऊर्जा घेऊन, वर्षभरासाठीची ताकद घेऊन इथून बाहेर पडताना हे सगळे अनुयायी आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशाच उत्साहाच्या भरात यंदाच्या वर्षीचा सुद्धा शौर्य दिन जो आहे तो पार पडताना दिसून येतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.